आज आपण शेंगदाणा आणि ड्रायफ्रुट्स मिक्सचे लाडू कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण पिस्ता घ्यायचा आहे थोडा, त्यानंतर बदाम घ्यायचे आहेत आपण, तुम्ही बघू शकता, मनुके घ्यायचे आहेत आणि थोडे काजू घ्यायचे आहेत. आपण शेंगदाणे असे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, पावशेर शेंगदाणे घेतले आहेत आपण. आपण आता हे आपल्या गावरान पद्धतीप्रमाणे आपण लाडू करणार आहोत, तर आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे, आपण मिक्सरच्या भांड्यात नाही वाटणार आहे. आपण तीन ते चार चमचे मनुके घेणार आहे. नंतर चार चमचे आपण काजू घेतले आहेत, चार चमचे आपण बदाम ॲड करणार आहे ह्यामध्ये. आणि हे पिस्ता आहे, तर आपण हे वरचे ह्याचे साल काढून घेणार आहे आणि मग ह्याच्यात घेणार आहे वाटून. हे बघा अशा प्रकारे. हे पहा, आता आपण पिस्ता पण ॲड केलेला आहे. त्यामध्ये आपण थोडीशी विलायची टाकणार आहोत, पाच ते सहा विलायची घेणार आहोत, खायची विलायची. आणि मी बडीशोप सांगायची विसरले होते तुम्हाला, आपण एक चमचा बडीशोप पण ॲड करणार आहे. आता आपण हे सगळं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. हा आपला दगडी खलबत्ता आहे, आपण त्यामध्ये हे सगळं कुटून घेणार आहे बारीक. अशा प्रकारे आपण पूर्ण बारीक न कुटता ओबडधोबडच आपण हे कुटून घेणार आहोत. हे मिक्सरच्या भांड्यात पण कुटलं जाऊ शकतं, पण जे हे दगडी खलबत्त्यात केलेली ह्या पदार्थाची चव आणि मिक्सरमध्ये केलेल्या पदार्थाची चव जरा फरकच पडतो. आता आपण हे काढून घेऊया एका वाटीमध्ये आणि ह्यामध्ये शेंगदाणे कुटून घेऊया. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले ते आता आपण बारीक करून घेणार आहे. आपण शेंगदाणे असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत पूर्ण व्यवस्थित, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता आपण गूळ टेचून घेऊया. गूळ पण पिवळा नाही घ्यायचा आहे, काळा गूळ घ्यायचा आहे. आपला गूळ पण व्यवस्थित टेचून झालेला आहे. हे जे शेंगदाणे आपण वाटून घेतलेले होते भाजले, त्यामध्ये आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. त्यानंतर हा गूळ जो टेचून घेतला होता तो पण ॲड करूया आपण ह्याच्यामध्ये. बारीक टेचून घ्यायचा, त्याचा बिलकुल गाठी राहिल्या नाही पाहिजे. पूर्ण हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. आणि गूळ टेचायचा नसेल, तसा गूळ भेटत नसेल तर आजकाल बाजारामध्ये गुळाची पावडरसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. आता आपण हे सगळं हाताने मॅश करून घेऊया एकदम व्यवस्थित. हे पहा, आता आपण व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. हे पहा, आता अशा प्रकारे आपण ह्याचे लाडू वळून घेऊया व्यवस्थित.
आणि हे खायलाही खूप पौष्टिक लागतात आणि असं बाहेर मस्त थंडीचं वातावरण आहे आता, अशा ह्याच्यात मुलं ड्रायफ्रूट नुसते खात नाही, तर तुम्ही असे शेंगदाणे भाजून त्याचे ड्रायफ्रूट्स असे एकत्र करून जर मुलांना खाण्यासाठी दिले ते थंडीच्या दिवसात खूप पौष्टिक असतात आणि मुलं आवडीने खातात. रोज शाळेत जाताना तुम्ही त्यांच्या टिफिनमध्ये एक लाडू देऊ शकता. हे पहा किती व्यवस्थित हे लाडू तयार होतात. तुम्ही ह्यामध्ये अजून वेगळे वेगळे पदार्थसुद्धा ॲड करू शकता. तुम्ही तीळ वापरू शकता. आता अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळून घेते. अशा प्रकारे आपले झटपट होणारे शेंगदाणा आणि ड्रायफ्रूट मिक्स लाडू खाण्यासाठी तयार आहे. थंडीच्या दिवसात तुम्ही जर हे लाडू खाल्ले तर तुम्हाला जे तुमचे सांधेदुखी आहे, जॉईंट दुखी आहे, त्याच्याने काही त्रास होणार नाही.